जय शिवराय मित्रांनो. तर आज आपण पारगडावरती जाणार आहोत. तेथील सध्याची परिस्थिती आणि इतिहास आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज आमच्यासोबत आलोक पाटील आणि हर्षद आहेत. आपण आता मित्रमंडळींसह पारगडावरती जाऊन पुढची परिस्थिती, इतिहास जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. चला तर मग आपण निघूया.
अजिंक्य पारगड हा गड कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड तालुक्यामध्ये वसवलेला आहे. साधारण चंदगडपासून 30 किलोमीटर अंतरावर हा किल्ला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रा, पारगड इकडे आहे? किती किलोमीटर आहे? किती किलोमीटर आहे? 10-15 किलोमीटर होईल. ठीक आहे, ठीक आहे, thank you.
सह्याद्रीची मुख्य रांग महाराष्ट्राची दक्षिणोत्तर पसरलेली आहे. या रांगेत सर्वात दक्षिणेकडील किल्ला म्हणजे पारगड किल्ला आहे. पारगड नावाचे गाव किल्ल्यामध्येच वसलेले आहे. तिथे गेल्यावर आपण तेथील सध्याची परिस्थिती आणि पारगडाचा इतिहास तेथील रघुवीर शेलार मामा यांच्याकडून आपण ऐकणार आहोत. वेडीवाकडे वळणे घेऊन वसवलेला पारगड, डोळ्याचे पारणे फेडणारे क्षण तिथे आपल्याला पाहायला मिळणार आहेत. पारगडापर्यंत गाडी मार्ग आहे. चंदगडपासून STची सुविधा आहे. ही बस गडाच्या पायऱ्यापर्यंत जाते. खाजगी वाहन गडाला वळसा घालून गडाच्या मध्यभागापर्यंत आपल्याला नेता येतात.
आपण आता किल्ले पारगडाच्या पायथ्याशी पोचलेलो आहोत आणि आता आम्ही चढायला सुरुवात केलेली आहे.
पायरीने जायचे म्हटले तर 300 पायऱ्या चढून जाव्या लागतात. यात नव्याने केलेल्या याचबरोबर शिवकालीन पायऱ्याही आपल्याला इथे आढळतात. गडावर चढाईची श्रेणी सोपी आहे, पण कड्यावरून पाणी थेट पायरीवरती येऊन पडते. त्यामुळे पायरींवरती खूप शेवाळ धरलेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, मगाशी आपण व्हिडिओमध्ये बोललो होतो की शेलार मामाची आपण पारगडावरती गेल्यानंतर आपण भेट घेणार आहोत. तर शेलार मामा आमच्या समोर आहे, रघुवीर शेलार मामा असे त्याचे नाव आहे. आणि सध्या आपण यांच्या सोबतच आपण किल्ला फिरणार आहोत आणि किल्ल्याची माहिती आणि सध्याची परिस्थिती आपण यांच्याच तोडून पुढे ऐकणार आहोत. चला तर मग किल्ल्याची पाहणी करूया. शेलार मामा, पारगडावरती एकूण बुरुज किती आहेत?
एकूण 12 बुरुज आहे.
एकूण 12 बुरुज आहेत. तुझी नावे?
नावे सांगतो की मालुसरे, शिंदे, शेलार, फडणीस बुरुज, माळवे बुरुज, भालेकर बुरुज, त्याच्यानंतर चव्हाण बुरुज.
शेलार,
किती झाले?
8-9 झाले असते, अजून राहिले
भालेकर, माळवे घेतले
नाही,
माळवे
माळवे.
अशा
शिवमंदिरचं आता नवीन बांधकाम दिसते, कधी म्हणजे कधीपासून बांधायचं चालू केले?
हे सुरुवातीला 1978 साली पहिलं बांधलं.
पहिलं बांधलं
आणि ते शिरवातीकडून बांधलं. आणि परत त्याचा परत जीर्णोद्धार त्याचा आम्ही 2017ला गेला.
17ला केलं.
हे आमचे मंत्रियाचे माझे भाऊ आहे आणि ते वारल्यानंतर त्याच्या मुलांनी ही वास्तू केली. ते खानापूर जिल्ह्यात तालुक्यात चांगले कर्तबगार आणि सामाजिक कार्यकर्ते होते, त्याची मुलंही आता चांगल्या ह्याला आहेत आणि तिथे पाठीवर त्यांची सगळी माहिती आहे.
हम्म. हा. ठीक आहे.
हां, त्या ठिकाणी त्यांनी ते त्यावेळेला हे
आता गडावरती वस्ती किती लोकांची आहे तरी? किती लोक राहतात गडावरती?
आता लोक तशी म्हटलं तर आहेत पुष्कळ, पण लोकांचं परिस्थिती अशी झाली आहे, सगळी मुंबई पुण्याला आहेत आणि जॉबला आहे.
हा. मुंबई पुण्याला जॉबला आहेत. हा.
जॉबला गेल्याशिवाय इथं राहिल्याशिवाय इथं काही हे नाही.
नाही.
आता पावसाळ्यात एक दोन माणसं घरी आहेत, नाहीतर बाकी संपूर्ण सगळी पण चांगल्या परिस्थितीला आहेत.
हम्म. बरोबर. मग आता तुम्ही
जवळजवळ 90% लोक चांगल्या यायला आहेत, सर्व्हिसला आहेत, चांगल्या ब्लॉकमध्ये राहायला आहेत. आणि सर्व्हिसला जरी असली तरी एक आवर्जून गोष्ट सांगायची वाटते की त्यांचा देह मुंबईला आहे आणि आत्मा त्यांचा इथं आहे.
हा. मुंबईला आहे. <laughs> बरोबर.
त्यामुळं पारंपरिक जे काही सण आहे ते सण चुकत नाहीत.
हा. हा. चुकत नाही.
ते पारंपरिक पद्धतीने जे वाडवडील ते येतात, ते करतात, म्हणून निघून जातात.
सुट्टीला येतात त्यांनी, साजरे करतात आणि परत आपापल्या कामाला निघून जातात. हा.
आता जवळजवळ कारवेच्या महामंडळानं गेली 6 वर्ष झाली तुझी शिवराज्याभिषेक करतायत आणि स्वतःच्या स्वखर्चाने येऊन पाणी सुद्धा स्वतः घेऊन येतात ते.
हा. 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 येऊन.
म्हणजे ते किती, म्हणजे ते आमच्याही पेक्षा त्यांना श्रेष्ठ म्हणावं लागेल कुणाला, कारव्याच्या.
बरोबर.
मग त्यातला मेन म्हणजे माझा पत्रकार नारायण गडकरी हा त्यातला मेन म्होरक्या म्हणायचा.
हा. हा.
हे तिथं चालू करायचं इथं.
बरोबर बरोबर. चालू करण्याचं.
आणि ज्या वेळा इथं हे होतोय, शिवराज्याभिषेक होतोय, त्यातील तालुक्यातला कुठलाही नेता इथं येऊ शकत नाही.
हा हा. येऊ शकेल.
आता आमदार मात्र येतात, आमदार येतात, पण आमदारच्या वडिलांनी या किल्ल्यासाठी रक्त सांगितलं, पण आमदारने स्वतः आपण इथं काय केलं नाही.
येतात. हा. आणलं. केलं मी.
आणि आता जर पारगड जे आता आहे इथं रस्ता म्हणा, हा रस्ता झाल्याशिवाय त्याला किंमत नाही.
हा. किंमत नाही, बरोबर.
आणि ह्याच्यासाठी हा जर रस्ता झाला तर जवळजवळ चंदगड तालुक्यातली 25 खेडी, 25 ते 30 खेडी आणि दोडामार्गातले 30 40 ह्या खेड्यांचा ह्या रस्त्यामुळे विकास होतो आणि लोकांना रोजगार मिळणार, ही परिस्थिती आहे.
हा. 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 रोजगार. मग मग आता पाण्यात.
आणि त्यासाठी ह्या रस्त्यासाठी मला एवढं झटावं लागतं.
बरोबर.
हा, पाण्याची स्कीम काय आहे, पाणी आता पाण्याच्या स्कीमसाठी आम्हाला सुद्धा हे केलं. आणि पाण्याची स्कीम ज्यावेळेला आमची चालू झाली तेव्हा शिवाजीराव पाटलाने सुद्धा आम्हाला ह्याच्यात मदत केली, त्यामुळे हे पाण्याची स्कीम आता चालू आहे.
हम्म. मदत केली. बरोबर.
काय आणि धरणीचा एक नेता एवढाच वाटतोय मला, मी पक्ष मानत नाही, जो नेता विकास करतो तो नेता माझा, तो पक्ष माझा, हे म्हणणं माझं आहे.
हा. मालक. करतो. माल. बरोबर आहे. बरोबर बरोबर.
आणि त्या चंदगड तालुक्यात माझ्या आताच्या पर्यंतच्या आयुष्यात मी आता जवळ 70 वर्ष झाली, धडाडीचा नेता जर म्हटला तर शिवाजी पाटलाचा नेता नाही काय.
हा. हा. नाही.
आणि तिकडे राजन तेच हे भाजपचे आहे, ते भाजपचे कुठले राहू देत पण कामं करतात, धडाडीची हे करतात, हे त्यांना मानावं लागेल मला.
हा, बरोबर. मग आता गडावर काम करतात. आता गडावरती काही विहिरी वगैरे पाण्याच्या?
विहिरी आहेत, जुन्या विहिरी आहेत, हे 2-3 विहिरी जुन्या आहेत, पण बाकी त्या सगळ्या गाडलेल्या आहेत.
हा. बरोबर. आणि चालू वगैरे?
आणि मुख्य म्हणजे दुखणं काय आहे इथं, इथं वन खात्याचं जास्त अडचण आहे.
बरोबर.
वन खात्याला आता इथं आम्हाला जागे पण नव्हते.
हा.
आज जवळजवळ आम्हाला 1848 पासूनची कागदपत्र आहे.
हा. हा.
जवळजवळ पारगड गाव म्हणून 1934च्या सातबाऱ्यात आमचा उल्लेख आहे.
हा.
तरी असताना सुद्धा या वन खात्याकडून आम्हाला त्रास होतो.
बरोबर.
आणि त्यासाठी ह्या प्रशासनानं म्हणा किंवा ह्याच्यात कायद्यात बदल करून हा किल्ला सुद्धा त्यांनी आमच्या आहे असं आमच्या स्वाधीन करावं.
हम्म.
कारण थोडक्यात सांगायचं म्हणजे आम्ही मालक असून चोर झालो अशी परिस्थिती आहे.
स्वाधीन करावा. मग तुम्हाला काही मानधन वगैरे काय?
मानधन केव्हा मिळत होती? मानधन आम्हाला ब्रिटिश काळात मिळत होती. त्याच्या सनद माझ्याकडे आहे, तुम्हाला देतो, तुम्हाला द्यायला नाही, सनद आहे.
हा हा हा.
त्यावेळेला आमचं गाव मूळ जर म्हटलं तर पारगड नव्हे, आमचं उमरटा गाव, मालुसरे शेलार सगळे 12 बलुतेदार गाव आहे.
हा. पारगड नाही. हा. हा.
जशी 12 नावं आहेत तशी 12 बलुतेदार, 12 मुखाचे 12 बलुतेदार शिवाजी महाराजांच्या सोबत आम्ही माणसं, आम्ही आमचे पूर्वज.
येऊन इथं स्थायिक झालेले आहेत.
हा, आणि हे आमचे पूर्वज पहिले गोव्यावर स्वारी केली शिवाजी महाराज.
हम्म. हा. हा.
गोव्यावर स्वारी करून, गोव्यावर नाही कोकणवर, आणि त्याच्यानंतर सर करून काय केलं गोवा दिलं.
हो. हम्म.
आणि गोव्यावर नजर ठेवण्यासाठी त्यांनी आम्हाला इथे ठेवलं.
त्या किल्ल्याची निर्मिती केली. हम्म.
आणि आमच्या पूर्वजांनी छत्रपतींना असं वचन दिलं की चंद्रसूर्य असेपर्यंत या गडाची राखण आम्ही करू.
हम्म. असं पर्यंत.
त्या पद्धतीने आता आतापर्यंत चाललंय.
आणि तुम्ही अजून चालवणार इथून पुढे?
इथून पुढे आम्ही चालवणार, कारण वचनाला आम्ही माग आमचे गडकरी मागे येणार नाही.
हम्म. नाही. नाही.
पण थोडासा त्रास व्हायला लागला म्हणजे का ह्या वन खात्यामुळे.
हम्म.
आणि वन खात्यानं माझ्या मते ह्या बाबतीत विकासाच्या बाबतीत ह्याच्यात त्यांनी जरा कायद्यात बदल करून पारगड किल्ल्यासंदर्भात त्यांनी आदर ठेवून हे करावं.
हम्म. हम्म.
नुसते बोर्ड लावले हे करून नाही ते करून असं म्हणू नका, असं चालत नाही.
हम्म. नाही.
वन खात्यानं आम्हाला त्यात सहकार्य केलं पाहिजे.
हा.
नसेल तर आम्हाला अतिक्रमण केल्याशिवाय पर्याय
प्राण्यांपासून काही तुम्हाला अडचण वगैरे काही?
नाही. नाही, प्राण्यापासून अडचण काय नाही, प्राण्यांची अडचण आहे.
काही नाही. काही नाही. हा.
ह्या झाडाचं ही जी झाडं जो आहेत एवढा जंगल आहे, ह्या जंगल आम्ही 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 राखून ठेवले गडकऱ्यांनी.
हा. जंगल. बरोबर.
वन खात्यांना नाही, वन खाते गडावर येतात आणि फिरून जातात, खाली डोंगरात जात नाही.
फिरून जातात.
काय झाले ते ही वन खात्याची आहे, काय नाही,
कधी असं पावसात वगैरे भीतीदायक वातावरण खालती, म्हणजे प्राणी असं काय तुम्हाला बाजारला जरा अडचण होईल असं?
जातच नाही, जातच नाही. कोण जायचं काय पहिले जायचे.
हा, हा. मग तुमचा आठवडी आठवडी बाजार म्हणजे कसा असतो, कुठून आणायचा म्हणजे अंतर केवढं?
आठवडा बाजार, आमचा बाजार आठवडा म्हणजे हेरा, पाटणे आणि चंदगड.
हम्म. हा.
आणि बाकी शासकीय व्यवहार म्हटलं तर चंदगडशिवाय पर्याय नाही.
जातात. चंदगड.
आता तसं म्हटलं तर चंदगडही आम्हाला 32 किलोमीटर पडतं आहे.
हा.
आणि आता हा जर रोड झाला तर दोडामार्गही तेवढंच पडतं.
बरोबर.
आणि म्हणून ह्यांच्या ह्याला लागून ह्यांचा हा नेत्यांचा म्हणा किंवा ह्या कोल्हापूर प्रशासनाच्या त्रासाला लागून आम्ही आमचा किल्ला तिकडे समाविष्ट करा म्हणून आमची मागणी आहे.
हम्म. हम्म. हा. म्हणजे सिंधुदुर्गामध्ये म्हणताय तुम्ही?
होय, कारण यांचं लक्षच नाही ना, यांचं लक्ष इकडे नाही आहे, यांचं फक्त मतांकडं लक्ष, इतिहासाकडं.
बरोबर बरोबर. हा हा. हा हा. हा हा.
आमच्या कोल्हापूरच्या जिल्ह्याच्या नेत्यांचं लक्ष आमच्या इतिहासाकडे नाही आहे, फक्त मतांकडे आहे.
बरोबर. हा हा. हा.
ज्यावेळेला 3-4 मतांनी पडतात त्यावेळेला त्या मतांची त्यांना किंमत कळते.
खरं आहे. हा हा. किंमत येते.
तेव्हा अशी परिस्थिती आहे या भागात.
बरोबर बरोबर.
आणि त्यावेळेला आम्ही थोडक्यात सांगायचं म्हटलं तर इथं ज्यावेळेला घेऊन आले त्यावेळेला शिवाजी महाराज काही दिवस इथं मुक्काम केले.
हा. मुक्काम होते होते.
मुक्काम काही किती दिवस नक्की नक्की सांगता येत नाही.
हा हा.
आणि शिवाजी हे भवानी मंदिरचं त्यांनी स्थापना केली, मूर्तीची स्थापना केली.
मंदिर स्थापना केली.
ही मूर्ती कुठली आहे? आपण प्रतापगड, तुळजापूर आणि पाणीपुरी त्यापैकी ही एक मूर्ती खंडोश्वर दगडाची, आणि त्या आपल्या स्वहस्ते त्यांनी स्थापन केली.
प्रतापगड, तुळजापूर, पारगड, एक मूर्ती. हा हा. स्थापना केली.
आणि 2004 साली
हा
वाहनाची कुठली सोय नसताना, काही नसताना ह्यांनी हे मंदिर आमच्या ग्रामस्थांनी बांधले 2004 साली.
हा. बांधलेलं 4 साली.
आणि त्यावेळेला आम्हाला सिंहाचा वाटा जर की आम्ही विकासाच्या बाबतीत वर येण्याच्या रस्त्या बाबतीत म्हणा तर नरसिंह गुरुनाथ पाटलांनी केला.
हम्म. बरोबर बाबतीत. हम्म.
या माझ्या डोळ्यासमोरची गोष्ट आहे. आणि 2004 साली हे मंदिर बांधले. आणि ह्या लोकांना हे किल्ला राखून ठेवण्यासाठी शिवाजी महाराज वाऱ्यावर ठेवून जायला नाही का मला आमच्या पोटापाण्याची सोय केली.
आता नाही. बरोबर.
कशा पद्धतीनं कोकणातली 32 गावं इनाम दिली.
ती नाव दिली.
पेडणे महाल, कुडाळपेठ, बाजारपेठ ही सगळी आमची आहे.
हम्म. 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 बरोबर.
आणि ती खंडणी वसूल करायची आणि इथं हे किल्ल्याची राखण करायची.
हम्म. बरोबर.
मग खेम सावंत सावंतवाडीचे हे आमच्या महाराजांच्या विरोधात असं म्हणतात, नक्की काय माहित नाही.
हम्म. हम्म. बरोबर. माहिती नाही. हा हा.
मग त्याने विरोध केला की आम्ही राबायचं आणि ह्यांना द्यायचं, मग आम्ही काय खायचं.
हा. ह्यांना का द्यायचंय? हा हा.
मग खंडण्या बंद झाल्या, वतनं चालू झाली.
बरोबर. वतन चालू झाली.
आणि ही बोलतो एवढी कागदपत्र सध्या माझ्याकडे आहेत आणि मी शासनाशी जे भांडतोय ते आधार धरूनच भांडतो.
हा. हा. आधार धरूनच.
हा,
म्हणजे तुम्ही पुरावा सोडून बोलत नाही. हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
ते वतन बंद झालं. आणि 1818 साली 48 हा सनद ब्रिटिश सरकारने सुद्धा एवढी वागणूक चांगली दिली की ते 1954 सालीपर्यंत त्यांनी सनद चालू केली.
हा. 1848 साली. हा. हा. हा.
मग ज्या मानाप्रमाणे असेल ते म्हणजे आता म्हणायची अशी वेळ आली की ब्रिटिश सरकार परवडलं पण हे इंग्रज सरकार ही म्हणायच पाहिजे.
हा. हम्म. <laughs>
त्यातल्या त्या या 70 वर्षाच्या कालावधी आम्हाला ह्या भाजप सरकारने चांगली साथ दिली असं म्हणायला हरकत नाही.
साथ दिली. बरोबर बरोबर.
आणि मी त्याचं अभिनंदनच करेन, एकदा सोडून 100 वेळा करेन. मी पक्षांतरी बोलत नाही, पण जे काय हा, आणि माणसानेही तेवढीच जाण ठेवली पाहिजे.
पक्षांतर नाही, तुम्ही माणसं बघून बोलता तुम्ही. हा, पिढी पाहिजे.
हा, मी विरोधक बोंबलतात म्हणून आपण बोंबलायचं नाही.
ते बरोबर. हा.
आपण सध्या आज मोफत धान्य मिळतंय.
मोफत.
हा, आज मोदींच्या चांगल्या चांगल्या योजना आहेत, हा त्या आज लागू होतात.
स्कीम आहे. हम्म.
पुढे काय होईल सांगता येत नाही, पण सध्याच्या परिस्थितीला सगळ्यांच्याच मुलांच्या नोकऱ्या चांगल्या येत असं नाही, सगळ्यांचीच परिस्थिती चांगली अशी नाही.
नाही सांगताय. नाही, सगळ्याची आर्थिक परिस्थिती चांगली आहे असं नाही.
मग हा बुडत्याला काडीचा आधार म्हणतात, त्या पद्धतीनं म्हणायला काय हरकत नाही.
हा हा.
काय मग हा रस्ता ज्यावेळेला जाता हे झाला तर ह्या रस्त्याची सुरुवात मी जवळजवळ 2005 साली केली.
2005 साली.
5 साली जवळजवळ 33 उपोषण करायला मला पाहिजे.
हम्म.
आणि आता तो रस्ता मंजुरी मिळाली त्यांना आणि ते रस्ता पुढच्या दीपावलीच्या महिन्यात चालू होईल.
मिळाले नाही. म्हणजे दिवाळीनंतर कामाला सुरुवात होईल.
हे कामाला सुरुवात होईल. तुम्हाला ते हे दिलंय, पत्र दिलंय, मंजुरीचं पत्र फाईल दिलंय की.
हा, माहिती आहे. पत्र आहे. हा.
आणि त्या अशा पद्धतीने या पारगडचा इतिहास आहे.
आता पाऊस चालू झाला, मग आता आपण त्या पायरीवरून वरती चढत आलो, तर दर वगैरे कोसळणे, दगड वगैरे पडणे असं काही कधी होतं का तुम्हाला? आता तुम्ही कधी
भवानी कृपेनं अजूनही त्याचा आजपर्यंत कुठला प्रसंग याला आला नाही आणि येणारही नाही, कारण ती भवानीची कृपा आहे असं म्हणावं लागेल.
आलं नाही. रूप आहे. हा.
मग आता काय होतं, वयस्कर सगळ्यांच्याच गाड्या आहेत असा भाग नाही, सगळ्यांच्या गाड्या चढून यावं वर लागते.
असं नाही नाही. हा.
मग आज मग मी सकाळीच बोललो होतो की एखादी लिफ्ट तिथं बसवावी आणि उद्या जे ग्रामसभा जर झाली आमची 20 तारखेला एक ग्रामसभेचा तो ठराव ठेवणार असा माझा विचार आता चाललाय.
बसवावी. चालू आहे.
हा, कारण वयस्कर माणसाला आम्ही सुद्धा आता काय आमचं आयुष्य गेलं ते चढून उतरून, पण आता चढणं उतरणं होत नाही.
हा.
त्यामुळं
मग तुमची ग्रामपंचायत वगैरे कशी, म्हणजे कुठे असं तिथे?
ग्रुप ग्रामपंचायत, आमची ग्रुप ग्रामपंचायत आहे मिरवेल नामकोत पारगड.
कोणती? हा हा. म्हणजे अलगच तुमच्यासाठी
वैयक्तिक असं नाही आहे, तीन गावचे, हे नामकोत गाव, ते मिरवेल खाली आहे आणि हे पारगड ग्रुप ग्रामपंचायत, एक ग्रामपंचायत आहे.
हा. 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 म्हणजे तीन गावची मिळून हा एक ग्रामपंचायत आहे. हा, हा.
लोकसंख्या
मग एक ग्रामसभा म्हणजे भरती कुठे?
इथं पारगडला, पारगडला ग्रामसभा पारगडला.
पारगडावरतीच. हा. आता मी या शिव मंदिरा म्हणजे महादेव मंदिरामध्ये आहे, जी मूर्ती आहे आतमध्ये म्हणजे ते जुनीच आहे का आता तुम्ही नवीन स्थापन केली?
नाही नाही, आता फक्त तिथं नागाची फळा तेवढी एक आहे जुनी, आणि जुनी तिथे काढून ठेवलेली आहे.
जुनी बाहेर आहे.
आणि ही आता माझ्या पुतण्यानं म्हणजे अमृत शेलार, हा तो ह्याचा डायरेक्टर आहे
हा. अमृतशेला. हम्म.
खानापूरला, हा अर्बन बँकेचा चेअरमन आहे.
हा. हा हा.
आणि त्यांनी आता हे 2017 साली वडिलाचा शब्द पाळण्यासाठी त्यांनी शब्द पाळला आणि आता हे गोकर्ण जाऊन ह्या मूर्ती आणल्या, ह्या स्थापन केल्या आणि जुन्या मूर्ती आहेत शिवकालीन.
हा. आता पर्यटनासाठी पर्यटक पारगडावरती येतात, मग त्यासाठी वगैरे राहण्याची वगैरे सोय काय तुमच्या इथे?
राहण्याची सोय रेस्ट हाऊस बांधलं होतं, पेकर साहेबांनी रेस्ट हाऊस बांधलं, पण ते त्याची व्यवस्था वास्तविक ती फॉरेस्ट खात्याने केली पाहिजे होती, ते पडलंय.
हा. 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 हा.
वनकुटी आहे, पण ती वनकुटी सध्या समितीत स्थापन नाही आहे आणि ती वनकुटी तशीच आहे सध्या.
हम्म. हम्म. मग आता सध्या तरी तिथं कोण राहू शकत नाही असं.
सध्या त्याची रिपेरी केली किंवा बांधली तर ते होऊ शकते आणि त्यामुळं गावाला किंवा त्याचा फायदा होऊ शकतो.
हा, बांधायला हम्म. हा हा.
पण त्या वनकुटी रेस्ट हाऊस होते कोसळून पडलं, ते बाबा कुपेकरने केलं होतं त्यावेळी.
हम्म, हम्म.
त्या
मग जनावरे वगैरे गडावरती वगैरे काय?
जनावर आलं तर राहत नाही, जनावर राहत नाही.
हम्म.
वाघ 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 कुत्री वगैरे घेऊन जाणारे वाघ ते लहान येतात पण थांबत नाही.
हा. थांबत पाळी वगैरे जनावर
पाळीव जनावर फक्त ते मनगडती तेवढीच आहे, बाकी कोणाची नाही.
खालच्या बाजूला तेवढीच.
तेवढी तेवढी.
मग आता बघण्यासारखे ठिकाणे आता.
आता बघण्यासारख्या ठिकाणी मला आता
आता बुरुज एक पाहिला आपण.
बुरुज तेवढे, बुरुज तुम्ही बघितला तर वातावरण क्लिअर जर असलं तर गोवा, मोपा विमानतळ,
हा. हा.
हा.
वेंगुर्ला, मालवण, इथून त्या मारुती मंदिरकडनं सगळं दिसतंय.
चला तर मग आपण थोडी म्हणजे स्थळे पाहूया.
चला चला, इकडून चला.